नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आज मी तुम्हाला भोगीच्या दिवशीची एक अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. अशी एक भाजी आहे जी भोगीच्या दिवशी अजिबात खाऊ नये, नाहीतर म्हणतात आयुष्यभर भोग भोगावे लागतात. हो, हे ऐकून तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण आपल्या शास्त्रात यामागे खूप खोल अर्थ सांगितलेला आहे. ती भाजी कोणती आहे? भोगीच्या दिवशी वांगी खाणे टाळावे. आपल्या धर्मग्रंथांनुसार आणि लोकपरंपरेनुसार वांगे हे शनीशी संबंधित मानले जाते आणि भोगी हा दिवस शुद्धता, त्याग आणि नकारात्मकता जाळण्याचा दिवस असतो. भोगीला आपण जुने विचार, जुने वाईट विचार, जुने दुःख, जुनी नकारात्मक ऊर्जा सोडून देतो आणि सुखाने बारा मिसळीची भाजी करून खातो. पण आपल्याला माहीत नाही की आपण त्यात वांगं हे टाकतो. पण वांगे खाल्ल्याने ती नकारात्मकता पुन्हा शरीरात जाते असे मानले जाते, हे शास्त्रामध्ये सांगितले आहे. काय परिणाम होऊ शकतात? तर भोगीच्या दिवशी वांगे खाल्ल्यास कामामध्ये अडथळे येतात, आरोग्याच्या तक्रारी वाढतात, घरामध्ये वादविवाद, तणाव निर्माण होतो. हो, आपल्याला माहीत आहे की इतके वर्ष झालं आपण तर ही भाजी खातो पण आपल्याला काही झालंच नाही. तसं नाही, तर हे शास्त्रामध्ये सांगितले आहे आणि ते सर्वात महत्त्वाचे आहे. कारण भोग लागतात म्हणजे त्रास मागे लागत राहतो. म्हणूनच आपल्या आजी आजोबांनी नेहमी सांगितले, भोगीला वांगे किंवा कडू पदार्थ खायचे नाहीत. मग भोगीला काय खावे? भोगीच्या दिवशी गाजर, वाटाण्याच्या शेंगा, हरभरा, तीळ, बाजरीची भाकरी, पिठलं भाजी, भाजींचे पदार्थ अनेक हे खूप शुभ मानले जातात. यामुळे शरीर शुद्ध राहते आणि घरामध्ये सकारात्मकता वाढून येते. पण तुम्हाला एक सांगायचं झालं तर आपण हे पत्ते वगैरे असं काही पाळतच नाही. आपण शास्त्रातले सांगितल्यानुसार आजपर्यंत केव्हा वांग्याची भाजी नाही केली असं झालं आहे का? तर असं शास्त्रात सांगितलेलं आहे, तुम्ही खायची असेल तर खाऊ शकता. कारण आपण आपल्या घरी 12 मिसळीची भाजी या दिवशी करतो आणि ती खातो. या दिवशीच्या ह्या भाजीला अशी चव असते की एका वर्षामध्ये म्हणजेच 12 महिन्यामध्ये कोणत्याच दिवशीच्या भाजीला एवढी चव येत नाही जी भोगीच्या दिवशीच्या भाजीला चव येते.
तो तुमचा प्रश्न राहिला, पण शास्त्रानुसार भोगीच्या दिवशी वांगे खाऊ नयेत. मैत्रिणींनो, ही माहिती अंधश्रद्धा नाही तर आपल्या परंपरेचा अनुभवाचा शास्त्र आहे. कृपया भोगीच्या दिवशी वांगं खायचं खरंच टाळा आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू द्या. श्री स्वामी समर्थ. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या घरावरती, परिवारामधील प्रत्येक सदस्यावरती टिकून राहावी हीच माझी मनापासून स्वामींना विनंती. धन्यवाद.